स्वागत आहे आपलं सर्वांचं विद्यार्थी मित्रांनो, आपल्याच यूट्यूब चॅनलवर. आजच्या क्लासमध्ये आपण पाच व सहा जुलैला घडलेल्या सर्व I am P आणि डिटेल चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत, जे येणाऱ्या आपल्या प्रत्येक एक्झामसाठी उपयोगी असतील. चॅनलवर आले आहात, नवीन आहात, लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये आपला फीडबॅक नक्की द्या. चला, वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करते. प्रश्न पहिला, राष्ट्रीय जनसहकार्य व बाल विकास संस्थाचे नवीन नाव कोणाच्या नावावर ठेवण्यात आले आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. या प्रश्नाचा योग्य उत्तर आहे सावित्रीबाई फुले. हा प्रश्न आपण डिटेलमध्ये पाहू. राष्ट्रीय जनसहकार्य व बाल विकास संस्था या संस्थेचे नाव आता बदलून सावित्रीबाई फुले राष्ट्रीय महिला व बाल विकास संस्था असे करण्यात आले आहे. ही संस्था एकोणीसशे सहासष्ट साली स्थापन झाली असून ती महिला व बाल विकास मंत्रालयाच्या अंतर्गत कार्य करते. याचे मुख्यालय दिल्ली येथे स्थित आहे. या नाव बदलाची अधिकृत घोषणा दोन जुलै दोन हजार पंचवीस रोजी केंद्रीय महिला व बाल विकास मंत्री अन्नपूर्णा देवी यांनी केली. नाव बदलाचा उद्देश म्हणजे सावित्रीबाई फुले यांच्या कार्यास राष्ट्रीय स्तरावर सन्मान देणे आहे. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न दुसरा, जुलै दोन हजार पंचवीसमध्ये इंग्लंडमध्ये कसोटी सामन्यात द्विशतक म्हणजे डबल सेंचुरी झळकवणारा पहिला आशियाई आणि पहिला भारतीय कर्णधार कोण ठरला? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे शुभमन गिल. स्पष्टीकरण समजून घेऊ. शुभमन गिल याने जुलै दोन हजार पंचवीसमध्ये इंग्लंडच्या एजबॅस्टन मैदानावर कसोटी सामन्यात दोनशे एकोणसत्तर धावांची ऐतिहासिक खेळी केली. त्यामुळे तो इंग्लंडमध्ये द्विशतक करणारा पहिला भारतीय कर्णधार व पहिला आशियाई कर्णधार ठरला. ओके, प्रश्न तिसरा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना दोन हजार पंचवीसमध्ये Order of the Republic of Trinidad and Tobago हा सन्मान प्रदान करण्यात आला. हा त्यांचा कितवा आंतरराष्ट्रीय सन्मान आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पंचवीसावा. स्पष्टीकरण पाहू. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना त्रिनिदाद आणि टोबॅगो देशाकडून चार जुलै दोन हजार पंचवीस रोजी त्यांच्या सर्वोच्च नागरी सन्मान Order of the Republic of Trinidad and टोबॅगोने सन्मानित करण्यात आले. हा पुरस्कार त्या देशातील सर्वोच्च नागरी मान असून मोदी यांचे जागतिक नेतृत्व, विशेषतः ग्लोबल साऊथ देशांसाठी केलेले कार्य, तसेच कोविड नाईन्टीन काळात विविध देशांना दिलेली वैद्यकीय आणि मानवी मदत यांची दखल घेऊन दिला गेला आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावर मोदींचा हा पंचवीसावा सन्मान आहे. त्रिनिदाद आणि टोबॅगोच्या राष्ट्रपती कोण आहेत? क्रिस्तिन कंगालू. ओके, समजलं. पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न चौथा, I N S Udaygiri हे भारतीय नौसेनेत कधी सामील करण्यात आले?
योग्य उत्तर आहे एक जुलै दोन हजार पंचवीस. डिटेलमध्ये समजून घेऊ. I N S Udaygiri हे भारतीय नौसेनेचे प्रोजेक्ट सतरा ए अंतर्गत तयार झालेली दुसरी स्टेल्थ फ्रिगेट युद्धनौका आहे. ही युद्धनौका एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी मुंबई येथे नौसेनेत औपचारिकपणे सामील करण्यात आले. ही युद्धनौका मुंबईतील माझगाव डॉक येथे बांधले गेले असून सध्या ते मुंबई येथील वेस्टर्न नवल कमांड अंतर्गत I N S Angre बेसवर तैनात आहे. तर I N S Nilgiri he project सतरा ए अंतर्गत तयार झालेली भारताची पहिली स्टेल्थ फ्रिगेट युद्धनौका असून ही युद्धनौका दोन हजार पंचवीसमध्ये नौदलात समाविष्ट होऊन विशाखापट्टणम येथील पूर्व नौदल कमांडमध्ये तैनात करण्यात आली आहे. मागच्या व्हिडिओमध्ये पण आपण हा I N S निलगिरीचा प्रश्न पाहिला आहे. ओके, नंतरचा प्रश्न आहे प्रश्न पाचवा. जुलै दोन हजार पंचवीसमध्ये भारतीय खो खो महासंघाचे अध्यक्ष म्हणून पुन्हा कोणाची नियुक्ती झाली? योग्य उत्तर आहे सुधांशू मित्तल. डिटेलमध्ये हा प्रश्न आपण समजून घेऊ. जुलै दोन हजार पंचवीसमध्ये भारतीय खो खो महासंघ म्हणजे खो खो फेडरेशन ऑफ इंडियाचे अध्यक्ष सुधांशू मित्तल यांना पुन्हा नियुक्त करण्यात आले आहे. त्याचबरोबर उपमहासचिवपदी उपकार सिंग विर्क यांची नियुक्ती केली गेली आहे. भारतीय खो खो महासंघ के के एफ आय बद्दल समजून घेऊ. भारतीय खो खो महासंघ याची स्थापना एकोणीसशे पंचावन्नमध्ये झाली. याचे उद्दिष्ट आहेत भारतात खो खो खेळाचा प्रचार, संघटना व स्पर्धांचे आयोजन करणे. मुख्यालय हे दिल्ली येथे स्थित आहे. अध्यक्ष आहेत सुधांशू मित्तल यांची पुन्हा नियुक्ती जुलै दोन हजार पंचवीसमध्ये करण्यात आली आहे आणि उपमहासचिवपदी उपकार सिंग विर्क यांची नियुक्ती केली आहे. ओके. प्रश्न सहावा. जनसुरक्षा संतृप्ती अभियान कोणत्या राज्याने सुरू केले आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे गुजरात. डिटेलमध्ये समजून घेऊ. अलीकडेच गुजरातचे मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल यांनी एक जुलैला गांधीनगर येथून जनसुरक्षा संतृप्ती अभियान सुरू केले आहे. या अभियानाचा मुख्य उद्देश म्हणजे राज्यातील प्रत्येक पात्र नागरिकापर्यंत केंद्र व राज्य सरकारच्या विविध सामाजिक सुरक्षा योजनांचा लाभ पोहोचवणे आहे. या अभियानाअंतर्गत प्रधानमंत्री जीवन ज्योती बीमा योजना, प्रधानमंत्री सुरक्षा बीमा योजना, अटल पेन्शन योजना आणि जनधन योजना यांसारख्या योजनांचा लाभ थेट नागरिकांना मिळवून देणे आहे. हे अभियान एक जुलै ते तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत राबवले जाणार आहे. ओके. सातवा प्रश्न आहे, भारतातील पहिला डिजिटल घर पत्ता उपक्रम कोणत्या शहरात सुरू करण्यात आला आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे इंदोर. हा प्रश्न डिटेलमध्ये समजून घेऊ.
भारतातील पहिला डिजिटल घरपत्ता उपक्रम म्हणजे क्यू आर आधारित हाऊस ॲड्रेस सिस्टीम हा मध्य प्रदेशातील इंदोर शहरात सुरू करण्यात आला आहे. या उपक्रमात प्रत्येक घराला क्यू आर कोड प्लेट दिली जाणार आहे, ज्यामध्ये त्या घराचा जी पी एस आधारित पत्ता असेल. या माध्यमातून नागरिकांना कर भरणा, तक्रारी नोंदवणे आणि सेवांची माहिती मिळवणे अधिक सुलभ होईल. इंदोर महानगरपालिकेने हा उपक्रम सुदामानगर येथून सुरू केला. ओके. प्रश्न आठवा. ऑपरेशन मेडमॅक्स कोणत्या भारतीय संस्थेने राबवले? योग्य उत्तर आहे नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरो. स्पष्टीकरण पाहू. ऑपरेशन मेडमॅक्स हे भारताच्या नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरो म्हणजे एनसीबीद्वारे राबवलेले एक आंतरराष्ट्रीय अभियान आहे. यामध्ये ट्रामाडॉलसारख्या औषधांची ऑनलाईन तस्करी रोखण्याचा प्रयत्न करण्यात आला. हे अभियान D E A, America, Australian Federal Police व युरोपोल यांच्या सहकार्याने पार पाडले. औषधांची विक्री डार्क वेब, क्रिप्टोकरन्सी व ड्रॉपशिपिंगच्या माध्यमातून होत होती. डिजिटल माध्यमातून होणाऱ्या औषध तस्करीला आळा घालणे, भारतातील मूळ स्रोत ओळखणे व कारवाई करणे आणि आंतरराष्ट्रीय एजन्सीसोबत समन्वय साधून मोठ्या रॅकेटचा पर्दाफाश करणे हा या ऑपरेशनचा उद्देश होता. ओके. नंतरचा प्रश्न पाहू. प्रश्न नववा. भारताचा पहिला स्वदेशी ध्रुवीय संशोधन पोत कोणत्या देशाच्या कंपनीच्या सहकार्याने विकसित करण्यात येत आहे? योग्य उत्तर आहे नॉर्वे. हा प्रश्न डिटेलमध्ये समजू. भारत पहिल्यांदाच स्वतःचा स्वदेशी ध्रुवीय संशोधन पोत तयार करत आहे. हा पोत कोलकात्याच्या Garden Reach Ship Builders and Engineers या कंपनीद्वारे विकसित करण्यात येणार असून यासाठी नॉर्वेची कोंग्सबर्ग मॅरिटाईम कंपनी भारताला सहकार्य करणार आहे. हा पोत आर्क्टिक व अंटार्क्टिकमध्ये वैज्ञानिक संशोधनासाठी वापरला जाणार आहे. ओके. दहावा प्रश्न. जुलै दोन हजार पंचवीसमध्ये तालिबान सरकारला अधिकृतरित्या मान्यता देणारा पहिला देश कोणता बनला आहे? योग्य उत्तर आहे रशिया. हा प्रश्न डिटेलमध्ये समजून घेऊ. तीन जुलै दोन हजार पंचवीस रोजी रशियाने तालिबान सरकारला अधिकृत मान्यता दिली. त्यांनी अफगाणिस्तानच्या तालिबान सरकारच्या राजदूताचे औपचारिकरित्या दूतावासान पत्र स्वीकारले आणि तालिबानला आपली मान्य सरकार म्हणून जाहीर केले. याआधी चीन, पाकिस्तानसारख्या देशांनी व्यवहार केले, पण अधिकृत मान्यता दिली नव्हती. त्यामुळे रशिया हा तालिबानला मान्यता देणारा पहिला देश बनला आहे. ओके. आता आपण वन लाईनर प्रश्न पाहणार आहोत, जे परीक्षेत विचारले तर ॲज it is विचारले जातील. पहिला प्रश्न. आंतरराष्ट्रीय प्लास्टिक पिशवी मुक्त दिवस कधी साजरा केला जातो? योग्य उत्तर आहे तीन जुलै. तीन जुलैला आंतरराष्ट्रीय प्लास्टिक पिशवी मुक्त दिवस साजरा केला जातो. दुसरा प्रश्न. हॉलिवूड वॉक ऑफ फेममध्ये निवड झालेली पहिली भारतीय अभिनेत्री कोण आहे? योग्य उत्तर आहे दीपिका पदुकोण.
तिसरा प्रश्न, Steel Authority of India Limited SAIL ने आपले पहिले आंतरराष्ट्रीय प्रतिनिधी कार्यालय कुठे स्थापन केले आहे? Right answer is Dubai. Steel Authority of India लिमिटेडने आपले पहिले कार्यालय दुबई, संयुक्त अरब अमिरात येथे ओपन केले आहे. चौथा प्रश्न, कर्नाटक सरकारने बंगलुरू सिटी युनिव्हर्सिटीचे नाव बदलून कोणत्या पूर्व पंतप्रधानांच्या नावावर ठेवण्याची घोषणा केली आहे? योग्य उत्तर आहे डॉक्टर मनमोहन सिंग. पाचवा प्रश्न, नुकतेच भारतीय नौसेनेत समाविष्ट करण्यात आलेले I N S तमाल कोणत्या देशात विकसित करण्यात आले आहे? योग्य उत्तर आहे रशिया. I N S तमाल हे रशियाने विकसित केले आहे. सहावा प्रश्न, मानसिक स्वास्थ्य पुरस्कार दोन हजार पंचवीसने कोणाला सन्मानित करण्यात आले? योग्य उत्तर आहे साईमा वाजेद. डब्ल्यू एच ओने साईमा वाजेद यांना मानसिक स्वास्थ्य पुरस्कार दोन हजार पंचवीसने सन्मानित केले आहे. ओके, धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. Thanks for watching.